बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ठाकरे हे काल पाच सहा दिवस दौरा शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचं काम करत आहेत आणि सरकारने जी मदत जाहीर केली ती मदत अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोचली नाही हे असं शेतकरी टाहो पडून सांगतायत. खरं तर उद्धव साहेबांवर, राजसाहेबांवर टीका करण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांना कशी मदत मिळाली मिळेल याकडे तुम्ही बघितलं तर बरं होईल.
साहेब, जशी युती व्हावी की न व्हावी या संदर्भात संभ्रम असताना म्हणजे महायुतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये काय तसंच कुठे स्वतंत्र तुम्ही लढणार आहात का, असं काय कुठे तुमची चर्चा बैठक वगैरे झाली काय?
नाही नाही आता या सत ज्या ज्या पक्षा नगरपालिकेमध्ये सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात त्या त्याच ठिकाणचे सगळे पक्ष एकत्र येऊन ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करत आहेत. आज महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जे पक्ष आहेत त्या पक्षाला स्थानिक लोकांना या ठिकाणी युती संदर्भात सीट वाटप या संदर्भात धोरण ठरवून ते वरिष्ठांकडे दिल्यानंतर या संदर्भात निश्चित भूमिका होईल. आणि शिंदे आणि भाजपची युती होते की नाही, त्यांचे उमेदवार कुठे जात आहेत, या सगळ्या गोष्टीमुळे आज काही निर्णय होऊ शकत नाही.
वेंगुर्ल्याचा विचार केला असता तर काँग्रेसने आपला उमेदवारी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा जाहीर केलाय, कुठेतरी आघाडीमध्ये बिघाडी आहे का?
नाही, काँग्रेसने त्यांच्या स्तरावर उमेदवार जाहीर केलेला आहे, परंतु अजूनही उमेदवारी अर्ज भरायला अजून वेळ आहे आणि या संदर्भात आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, इतर पक्ष असतील आणि काँग्रेस एकत्र बसून त्या ठिकाणी एक उमेदवार देण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी होईल.
कणकवली याच्यामध्ये कणकवली नगरपंचायत हद्दीमध्ये संदेश पारकर यांचं नाव पुढे होतं आहे नगराध्यक्षपदासाठी, ठाकरेकडे म्हणजे महाविकास आघाडीकडून त्यांचं नाव पुढे येत आहे का चर्चेत?
नाही, संदेश पारकर ह्या नगरपालिकेचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यामुळे सगळ्यांचीच भूमिका आहे की संदेश पारकरांनी पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये राहावं आणि या शहरामध्ये जो भ्रष्टाचार बळकावला आहे तो भ्रष्टाचार दूर करावा अशी सगळ्या लोकांची धारणा आहे आणि त्या दृष्टीने लोकांनी संदेश पारकरचं नाव सुचवलं आहे.
पसंती
आता त्या संदर्भात ते काय निर्णय घेतील ते लवकरच कळेल आणि ते आपला निर्णय जाहीर करतील.
सिंधुदुर्गात ठाकरे शिंदे सेनेचे दोन आमदार आहेत, भाजपचा एक आमदार आहे. मात्र शिंदे सेना कुठेतरी युती व्हावी यासाठी आग्रही आहे. भाजप हे स्वबळाचा नारा देतोय.
नाही, खरं तर शिंदेचे आमदार हे भाजपच्या ताकदीवर किंवा भाजपच्या ह्याच्यावरच निवडून आलेले आहेत. आज जरी शिंदेच्या जी काय हवा शिंदेचे कार्यकर्ते भरवत आहेत. तशी शिंदेची ही सूज आलेला पक्ष आहे, त्या पक्षाला कुठलंही भवितव्य नाही आणि त्यामुळे त्यांची युती किंवा हे या संदर्भात त्यांची भूमिका ते जाहीर करतील, परंतु आम्ही मात्र ज्या पद्धतीने सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कसं लढताय यासाठी आमची आम्ही भूमिका जाहीर करू.
सिंधुदुर्गात नगरपंचायतच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आगामी काळात जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या देखील निवडणुका लागतील. तुमचं भवितव्य कसं असेल, काय वाटतं तुम्हाला, किती उभारी मिळू शकते?
नाही नाही खरं तर आज आपण बघितलं असाल की सत्ताधारी पक्ष ज्या पद्धतीने विकासाच्या बाबतीत जे घोषणा केल्या होत्या त्या घोषणामध्ये कुठलाही निधी आणला नाही. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सगळे रस्ते खड्डेमय झालेले आहेत. जर्मनीला रोजगार देतो म्हणून सांगितलं तो रोजगार देऊ शकले नाहीत. मुंबई गोवा असून दे, हायवे असून देत, चिपी विमानतळ असू दे, हे सगळे प्रश्न अपुऱ्या अवस्थेत आहेत. आज शेतकऱ्यांची भाताची नुकसान भरपाई झाली त्या संदर्भात कोण बोलत नाही, आंबागोंदीचे पैसे आले नाही. यामुळे सगळ्याच्या विरोधात जनता आहे, त्यामुळे आम्हाला जनता आमच्या पाठीशी राहील असं आम्हाला निश्चित वाटतं आणि त्या दृष्टीने आमच्या आमचं पुढचं नियोजन सुरू आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.